अयो अयो अयो, घोडा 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 कुठे चाललाय? पिवड्या, हे काय चाललंय पिवड्या? ए पिऊ, मजा येते का? मजा येते. काय यांचा खेळ चालू आहे घोड्या घोड्याचा. मस्त करते पिवडे. हा, इकडे इकडे बाहेर जाऊ दे तुझा घोडा, बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे, गॅलरीत गॅलरीत. हा पिवड्या, पुढे सर, पुढे सर, थोडस पुढे सर.
तुम्ही बस बाबा.
आ आ आ बसा. यू नीट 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 धर, नीट धर पिवड्या, नीट धर, नीट धर. इथे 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 नीट धर. हा पिवड्या कशी बसली कृष्णाच्या पाठीवर. हा कृष्णा, वजन लागतंय का? नाही लागत. कटाळा काय घोडा, तिला पाडू नको बर का. पिवडीला पण मजा वाटते या. अय पिवड्या, कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? चला आता सायकलीवर बसू. हा,
सायकल पंक्चर.
Cycle puncture? कुठलं चाक झाला?
पुढचं.
कस काय?
सायकलची चेन.
अरे कालच नीट करून आणलेला का? 800 रुपये झाले काल.
हाय का, शाळेत होतो तेव्हा रेस कराय, तेव्हा तेव्हा तिथं सायकल लावून टाकली.
हा, तिथं लावून टाकले, मग पंक्चर केला कोणी?
हा, नाही.
मग
हाय का, मी तिथं लावून शाळेत गेलो, अभ्यास करायला सगळी गेल्या, अभ्यास करायला सगळी गेल्या.
हा हा,
आमच्या पण होते क्लास.
मग तुझी सायकल शाळेत पंक्चर झाली का घरी आल्या पंक्चर झाले?
नाही, शाळेत पंक्चर झाली.
झाली नाही, तुझी केली सायकल पंक्चर. इतके दिवस झाले ना, आता कसे झाले शाळेत गेल्यावर?
आहे का, तवा तवा तिथं खेळ ठेवलं होतं कुणीतरी क्लासमध्ये होत.
हा होय होय होय.
हा,
पिऊ, सायकल पंक्चर झाली?
तेव्हा मी नाही का, तेव्हा पाऊस येत होता, तेव्हा तेव्हा मी आहे का तिकडून नेत होती सायकल, लगेच पंक्चर झाली.
होय. रेसमध्ये कोण जिंकलं?
मी.
खरं जिंकला का? तुला बक्षीस बिक्षीस दिला का हाकलून दिला?
तिला किती आलं?
पिऊ, काय झालं? काय झालं? काय झालं हाताला बाबू? पिऊ पिऊ काय झालं बघू? तू सायकल कुठे आहे पिवड्या तुझी? पिवड्या तुझी सायकल कुठं?
पप्पा चला.
सायकल खेळायला?
नाही, ऑफिसमध्ये.
मग ऑफिसमध्ये काय आहे?
ऑफिसमध्ये गाड्या आहेत, स्विमिंग पूल पण आहे
कसल्या गाड्या त्या? स्विमिंग पूल पण आहे? फुगवायचा का स्विमिंग पूल आज? त्याची मशीन कुठे आहे स्विमिंग पूलची? मशीन कुठे आहे?
त्याच्या आतमध्ये.
त्याच्या आतमध्ये का?
चला
हा थांब की बाबा, जी कपडे बिपडे घालून दे की मला. पिहू
पप्पा, ठीक आहे का?
पिहू, काय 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 आहे आता इकडं? काय काढून म्हणते रे ते? खेळणे का? आहे तू काय त्याच्यात जाऊन बसती का काय? पिवड्या निघ त्यातून बाहेर, चल चला, बस बस, चला. अहो नको, बस बस बस. चला, आपल्याला गाण्याचं शूट करायचं आहे. गणपती बाप्पाचं गाणं आलंय आपलं नवीन, त्याचं शूटिंग करायचं. हा, गणपती बाप्पा, चला आरती करायला चला. पिवड्या, चला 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 लवकर. चल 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 लवकर. चला चला चला. इकडे गणपती बाप्पा खाली यायचं. चल चलो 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 चलो.